नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मृणाल, Kitchen Queen Mrunal या मराठी चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी स्पेशल भडंग. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी कोल्हापुरी चिरमुरे घ्यायचे. इथे मी अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत आणि ते चाळून घ्यायचे. आता आपण बघूया भडंगसाठी लागणारे साहित्य. फोडणीसाठी लागणारे साहित्य: 2 चमचे तीळ, 1 चमचा साखर, 1 चमचा हळद, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, भडंग मसाला आणि ठेचून घेतलेला लसूण. त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे हे चॉकलेटी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. शेंगदाणे तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा. जर तुम्ही हाय फ्लेमवर शेंगदाणे तळाल तर ते पूर्ण करपतात आणि खाताना त्याचा करपूस वास येतो. त्यानंतर तेलामध्ये आपण जो लसूण ठेचून घेतलेला आहे तो घालायचा आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि एखाद मिनिट परतून घ्यायचे. आपण सगळे साहित्य तळून घेऊन चिरमुऱ्यामध्ये घालणार आहोत. इथे 1 मिनिट लसूण आणि कढीपत्ता तळून घेतलेला आहे आणि आता तो आपण चुरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर आता मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. एकदा मोहरी तडतडली की त्यानंतर त्यामध्ये घालायचे जिरे, तीळ, हळद, चवीनुसार आपण जे मीठ घेतलेलं आहे ते आणि 1 चमचा साखर. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्या एखाद मिनिट परतून घ्यायचं. स्वयंपाक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण कधी पण कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची किंवा मसाले पदार्थ घालत असतो त्यावेळी ते थोडा वेळ तरी हलवायचे, जेणेकरून त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये घालायचा कोल्हापुरी स्पेशल भडंग मसाला. हा मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. 1 मिनिटभर मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट घालायचे. ही स्टेप ऑप्शनल आहे. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण ज्यांना जास्त तिखट आवडतो भडंग ते घालू शकतात. माझ्या घरी तिखट आवडतो भडंग, त्यामुळे मी 2 ते 3 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर हे चिरमुऱ्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता सगळं एकजीव करून घ्यायचं. सर्वात प्रथम झाराने थोडं थोडं वर खाली करून घ्यायचं आणि मग हाताने एकसारखं सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक शेव घालायची. इथे तुम्ही फरसाणा, मका चिवडा घातला तरीही चालेल. मी फक्त बारीक शेव घातलेली आहे आणि छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं.
तर तयार झाला आहे आपला कोल्हापुरी स्पेशल भडंग. तुम्हाला कसा वाटला हा भडंग कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील हा कोल्हापुरी भडंग घरी एकदा नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेल शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.